मित्रांनो, आपण आता आलो आहोत मुंबई पश्चिम रेल्वे मार्गावरील माहीम रेल्वे स्थानकापासून जवळ असलेले श्री शीतलादेवी मंदिर येथे. माझ्या डाव्या हाताला तुम्हाला हार, फुले आणि ओटीचे सामान विकणाऱ्यांचे स्टॉल्स दिसत आहेत. मंदिराच्या आवारात प्रवेश केला की आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ हे हनुमान मंदिर दिसते. प्रवेशद्वाराजवळ एक जुनाट आणि मोठा दगडी दीपस्तंभ आहे, जो मंदिराचे प्राचीनत्व दर्शवतो. श्री शीतला देवीचे मंदिर साधे पण भव्य आहे. हे मंदिर मुंबईच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. हे मंदिर माहीमच्या पश्चिमेला एका शांत आणि हिरव्यागार परिसरात वसलेले आहे. श्री शीतलादेवीचे मंदिर सुमारे 250 ते 400 वर्षांपूर्वीचे असल्याचे मानले जाते. मौखिक परंपरेनुसार ही देवी 13व्या शतकात राजा बिंबदेव यांनी त्यांच्या सुरुवातीच्या राजधानी असलेल्या पालघरमधील केळवे येथून माहीमला आणली. माहीममधील हे मंदिर स्थानिक कोळी बांधवांनी सुमारे 1890 ते 1895 या काळात उभे केले असा संदर्भ सापडतो. कोळी समाजाचेही कुलदैवत असून त्यांच्यासाठी या मंदिराला विशेष महत्त्व आहे. आजही कोळी समाजात नवजात बालकांना देवीच्या पायावर ठेवण्याची आणि शुभकार्यासाठी मंदिराशेजारील विहिरीतील पाणी नेण्याची प्रथा आहे. शीतल या शब्दाचा अर्थ थंड असा होतो. या देवीला शीतला देवी हे नाव पडले कारण ती आपल्या हातात असलेल्या पाण्याच्या भांड्यातील शीतल जलाच्या शिंपणाने उष्णता संबंधी आजार बरे करते अशी लोकांची दृढ श्रद्धा आहे. ही देवी आई भगवतीचेच एक रूप मानली जाते आणि भारतभर तिची उपासना केली जाते. देवीची मूर्ती स्वयंभू असून काळ्या ग्रॅनाइट दगडात घडवलेली आहे. मुख्य शीतला देवीच्या मंदिराशिवाय या परिसरात अनेक लहान मंदिरे आहेत, जसे की विठ्ठल रखुमाई मंदिर, महादेवाचे भव्य शिवलिंग, तसेच गोवा येथील प्रसिद्ध श्री शांतादुर्गा मंदिर हे देखील इथे पाहावयास मिळते. गौड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्ट ही संस्था अनेक वर्षांपासून मंदिराचा कारभार सांभाळत आहे. ट्रस्टतर्फे समाजोपयोगी कामेही केली जातात, जसे की गरजू मुलांना शिक्षणाचे साहित्य पुरवणे आणि गरीब कुटुंबांना वैद्यकीय उपचारांसाठी मदत करणे. शीतलादेवी मंदिरात दसरा आणि नवरात्री यांसारख्या सणांदरम्यान मोठी गर्दी होते. विशेषतः दसऱ्याला कोळी बांधवांसह बंगाली समाजही मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतो. शीतला सप्तमी आणि शीतला अष्टमीला देवीची विशेष पूजा केली जाते. माहीम रेल्वे स्थानकापासून अगदी जवळ असल्याने हे मंदिर मुंबईतील भाविकांसाठी अत्यंत सोयीचे आणि महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. धार्मिक आस्था, प्राचीन इतिहास आणि सुंदर स्थापत्य यांचा संगम या मंदिरात पाहायला मिळतो.